नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 22 जुलै 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 204. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी सौ प्रतीक्षा यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. चुकीचे ठरवणे कधी शक्य नाही, चुकीचे ठरवणे कधी शक्य नाही, तुला मी विसरणे कधी शक्य नाही. लपव भावनांना कितीही सख्या तू, लपव भावनांना कितीही सख्या तू, मला त्या लपवणे कधी शक्य नाही. दुरावा तुझ्याशी जरी फार झाला, तुला मी बिलगणे कधी शक्य नाही. ठसे पावलांचे मिटवले जरी मी, हृदय साफ करणे कधी शक्य नाही. नको वाट पाहू जरा ऐक माझे, तुझी भेट घडणे कधी शक्य नाही. चुकीचे ठरवणे कधी शक्य नाही, तुला मी विसरणे कधी शक्य नाही. तुम्हाला ही गझल कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेच्या एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आज इथेच थांबते. धन्यवाद.